सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आज दिवसभरात वैभववाडी तालुक्यात नेमकं काय घडलं याचा आढावा आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची म्हणजे वैभववाडी गगनबावडा कोल्हापूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या महामार्गावरील भुईबावडा महामार्गावरून जी वाहतूक सुरू होती ती गेल्या काही दिवसापासून बंद होती. जी आपण पाहिलं तर बालिंगा मांडुकली ह्या कोल्हापूर भागातील रस्त्यावरती पाणी पुराचं पाणी असल्यामुळे वाहतूक बंद होती. ती वाहतूक कालपासून सुरू झालेली आहे. मात्र जी एस टी वाहतूक होती ती ठप्प होती, ती आज सुरू झालेली आहे आणि हा वैभववाडीकरांसाठी एक महत्त्वाचा आणि आनंददायीचा एक बातमी ही ही आजची आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर स कालपासून वैभववाडी तालुक्यात पावसाचा जोर देखील वाढला होता. रात्रीपासून पावसाच्या सरी ज्या आहेत त्या कोसळत होत्या. सकाळपर्यंत पावसाचा जोर कायम होता, मात्र कुठेही नुकसानीची नोंद अद्यापपर्यंत झालेली नाही. भुईबावडा घाटातून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. त्याचप्रमाणे इतर जे महामार्ग आहेत त्या महामार्गांवरची वाहतूक देखील अगदी सुरळीतपणे सुरू आहे. त्यानंतर सगळ्यात आजच्या दिवसातली घडामोड म्हणजे आहे ती की वैभववाडी रेल्वे स्थानक आहे, जो रेल्वे स्थानकाच्या समोरील जो सर्कल होता तो आज हटवण्यात आलेला आहे. म्हणजे वाहतुकीला अडथळा ठरणारा जो हा सर्कल होता, या संदर्भात गेल्या काही दिवसापूर्वी आमदार नितेश राणे यांनी वै वैभववाडी रेल्वे स्थानकात बैठक घेतली होती. भाजपा पदाधिकारी तसेच रेल्वे प्रवासी यांच्याबाबत यांच्यासोबतही चर्चा झाली होती आणि या चर्चेत वाहन चालक असतील, रेल्वे प्रवासी असतील आणि पदाधिकारी असतील यांच्या चर्चेतून एक हा विषय समोर आला होता की जो वैभववाडी रेल्वे स्थानकाच्या समोर जे सर्कल आहे ते सर्कल वाहतुकीसाठी अडथळा ठरत आहे. त्यावेळी आमदार नितेश राणे यांनी संबंधित जे रेल्वेचे अधिकारी होते त्यांना ते सर्कल हटवण्याबाबत सांगितले होते, त्या सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनेनुसार आज या जो सर्कल आहे, जो रेल्वेच्या वैभववाडी रेल्वे स्थानकाच्या समोरील जो सर्कल होता तो आज हटवण्यात आलेला आहे आणि आज संपूर्ण जो रेल्वेच्या समोरचा जो भाग आहे तो सपाटीकरण करण्यात आला. त्यामुळे भविष्यात इथे जी वाहन पार्किंग व्यवस्था आहे ती करण्यास अगदी वाहन चालकांना प्रशस्त जागा जागा उपलब्ध झालेली आहे. या आजच्या दिवसभरातल्या घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर इतर पावसाच्या इतर बातम्या ज्या काही असतील त्या आता आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत अशाच पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.